जय जिजाऊ, जय शिवराय. बांधवांनो, 17 नोव्हेंबर 1951 रोजी नाशिक येथे झालेल्या सभेत विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंसंदर्भात म्हणतात, महात्मा ज्योतिराव फुलेंचा अनुयायी म्हणून घेण्यास मला कालही लाज वाटली नाही आणि आजही लाज वाटत नाही. मी आज आत्मविश्वासाने सांगू शकतो की मीच तेवढा खरा महात्मा ज्योतिराव फुलेंना एकनिष्ठ राहिलो आहे. मी खात्रीने सांगू शकतो, देशातील जनतेचं कल्याण करण्यासाठी कोणताही पक्ष पुढे आला, त्यांनी कोणतेही नाव धारण केले तरी महात्मा ज्योतिराव फुलेंचे विचार, त्यांचे धोरण, त्यांचं तत्वज्ञान, त्यांचा कार्यक्रम पुढे घेऊन यावा लागेल. तोच खरा लोकशाहीचा मार्ग आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 75 वर्षाच्या अगोदर सांगितले. त्यांच्या विचारांची उपयुक्तता तेव्हाही होती, आजही आहे आणि येथून समोर 500 वर्षानंतर देखील राहणार आहे. हे आजच्या मनुवादी सनातनवादी बुवा बापूंना आणि लोकांना मात्र कळणार नाही.